ओल्या बिया आणल्यात आणि आता ह्या कापून भाजी करायची. आपण मगाशी ज्या बिया कट केल्या ना त्या गरम पाण्यामध्ये शिजवून घेतल्या, त्या चांगल्या उकळून घेतल्यास ना.
हो, कांदा, टोमॅटो.
आणि टोमॅटो. आपण काल आपल्या कंपाऊंडमध्ये गेलेलो आणि तिकडून ज्या ओल्या बिया आपल्याला भेटलेल्या ना त्या ह्या एवढ्या ओल्या बिया आणल्यात आणि आता ह्या कापून भाजी करायची. म्हणजे जे ओले असतात ना काजू तसेच कापून घ्यायचे आहेत. आणि बघा टेस्ट पण तसेच लागतात ना ही भाजी.
हो, तशीच.
म्हणजे ओल्या काजूंचा सीझन गेला आहे पण आम्हाला ह्या अशा पण ओल्या काजूंच्या बियांची भाजी खायला भेटते. इकडे आई आहे. पावसात खूप असतात ना ग खाली पडलेल्या ह्या,
आता सगळ्या काजून खाली जायचं तर बियाच भेटतील.
आणि खूप लोक आपल्याकडे आणतात पण ना, शोधायला जातात ना पहिला पाऊस पडला की.
हो.
एवढ्या सगळ्या बिया आहेत.
कुठल्या पण काजू घरी जा की बिया भेटतीलच. आता राहिलेले आहेत ते आता काजू होतील.
ज्या काही बी ह्याच्यातल्या शिल्लक राहतात ना त्या रुजतात आणि मग त्याची काजूची रोपं होतात. हे बघा मस्त झाल्यात ग, लागतात पण भारी.
मस्तच असतात.
आणि ह्या काजूची थोडीशी रोपं वरती आली आणि त्याला ज्या डालब्यांसारख्या असतात त्या पण खायला चांगल्या लागतात ना,
हो.
त्याची पण भाजी करतात.
काय काय सगळ्या चांगल्या उंबाळल्या नाही.
व्यवस्थित त्या भिजल्या पाहिजेत ना.
ह्यात काय काय भिजल्या आहेत त्या चांगल्या रुजल्या. ह्या ह्या बघ, ह्या अजून भिजायच्या आहेत.
ह्या काय काय आहेत ना ज्या शेवटच्या आता आलेल्या असतात ना त्या भिजल्या नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे त्या कडक आहेत.
ह्या भिजायच्या.
पण ज्या व्यवस्थित भिजल्यात ज्यांना काय काय ना मोड पण आले ते बघा.
ह्या बघ.
ही बघा, ही तर अजून कडक आहे, मग ती कापायला थोडंसं हार्ड जाते.
मग कापायला
ही बघ, हे असे आहेत.
ते आता पावसात उंबळे घालावेत.
काय काय भरपूर भिजल्यात ना, ते खराब झाले.
जास्त भिजल्या तर त्या कुसून जातात ना आतमध्ये. ते पण आहे, कारण काय काय भिजलेल्या खराब झाल्यात मग आतमध्ये बघा अशा काय काय काळ्या पण पडतात.
त्या आधी फुगलेल्या ना.
हां, ह्याच्यामध्ये आपण हे पण करतो ना आता. हा तर हा एक पावसामध्ये ह्या ज्या बिया आपल्याला खाली शिल्लक भेटतात त्याच्या आहेत, त्या आपण भिजलेल्या बिया आणतो आणि मग त्या कापून त्याची पण भाजी करतो. आणि दुसरं एक ऑप्शन आहे ना, जर तुमच्याकडे सुक्या बिया काही शिल्लक राहिल्या असतील तर त्या पाण्यात भिजत टाकायच्या ना,
2 दिवस भिजत टाकायच्या आणि कापायच्या.
मग त्याची पण भाजी सेम ओल्या काजूंची ना.
त्याची पण भाजी ओल्या काजूसारखीच होते.
हां, तसे असे 2-3 ऑप्शन आहेत आणि आम्ही त्या पद्धतीने करतो.
आपण तर ठेवतो नाही,
म्हणजे सीझन संपला ना आणि जर तुम्हाला ओल्या काजूंची भाजी खायची असेल तर ज्या सुक्या बिया तुमच्याकडे काहीशा शिल्लक ठेवायच्या त्या आपण नंतरला 1 ते 2 दिवस पाण्यामध्ये
पाण्यात फुगवायच्या आणि मग कापायच्या.
हां असं करायचं आणि त्याची पण भाजी खूप भारी होते. हे बघा,
हे बघ, ह्या काय काय ओल्या आहेत
ही बघा, ह्या काय काय ओल्या आहेत ना, लेट ज्या आल्यात ना, ह्या वेळेला पाऊसच लवकर आला ना.
पाठी करणार. काय काय लेट काजू आलेत ना, त्यामुळे ह्या काय लोकांच्या बिया राहिले त्या पडलेल्या मिळाल्या, राहिले तर राहिलेच.
हे बघा, ह्या आपल्याला ह्या आपल्याच काजूच्या झाडाखाली कंपाऊंडमध्ये एवढ्या बिया भेटल्या, पूर्ण सूप भरलाय. सगळ्या काजूंची काय भाजी नाही होणार, अर्ध्या ठेवून द्यायच्या आहेत. आत्ता सध्याला आपल्याला थोडीशी लागणार आहे, त्याचीच भाजी करून घ्यायची. ह्या बियांच्या ज्या साली आहेत त्या सालीच काढायला फक्त वेळ जातो ना, सोलल्या जात नाही ना.
अशा नाही सोलल्या जात, ते हे करावं, उकळवल्या लागतात.
हां, गरम पाण्यामध्ये उकळवून घ्यायला लागतात तर ते, कारण हे बघा ह्या पण बघ किती हाड आहेत, असे कधी कधी तुकडे राहतात पण तो एक फक्त प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्ही गरम पाण्यामध्ये उकळवून घेतल्यात ना व्यवस्थित तर साली व्यवस्थित सुटतात. एवढ्या सगळ्या बिया आहेत, बस झाल्या आपल्याला. हे बघा अशा, हां, काही काही राहतात ना.
अशा निघत नाही. मग ते गरम पाण्यात उकळवले ना की चांगले निघतात ते.
हां, ओल्या काजूंचा सीझन संपल्याच्या नंतर ज्या पावसामध्ये ओल्या बिया भेटतात खाली पडलेल्या, त्यांची भाजी केली का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय काय खराब झाले त्यात.
एवढ्या सगळ्या आईने बिया आहेत त्या साफ करून घेतल्या आणि काढून घेतल्या, पण आता ह्या साली आहेत त्या वरच्या काढण्यासाठी पुन्हा गरम पाण्यामध्ये उकळवून घ्यायला लागतील. आणि ह्या 2-3 पुसून घेतल्यात मी, बघूया. ह्या बघा, पावसामध्ये ओल्या काजू, पावसामध्ये ओल्या काजूंची भाजी मस्त लागतात हं. पावसामध्ये हे असे ओले काजू खायला ना खूप भारीच वाटतात हं. आपण मगाशी ज्या बिया कट केल्या ना त्या गरम पाण्यामध्ये शिजवून घेतल्या, त्या चांगल्या उकळून घेतल्यास ना,
हो.
चांगल्या 15-20 मिनटं उकळून घेतल्यात. आणि मग आता बघा त्याच्या वरची साल आहे ना ते व्यवस्थित निघतात. इथे मी साल काढून ठेवले बघा, इकडे अशी साल व्यवस्थित निघते. आणि तुम्ही डायरेक्ट जर काढायला गेलात ना तर ती साल निघत नाही. आणि इकडे बघा हे सगळे गर आहेत बियांचे. आणि आता भाजी करायची याची. हां, हे बघा आरामात निघतात आता. त्यामुळे मग शिजवून घ्यायच्या ना, 10-15-20 मिनटं भरपूर झालं ना.
मग ह्या निघतात चांगलं ना खाली ह्या. आता बघ आपोआप पण निघाले अर्ध्या.
काय काय यांच्यात नाही, यांच्यात तर आपोआप निघाल्यात. मगाशी मी पुसून ट्राय करत होतो ना तेव्हा निघत नव्हत्या, म्हणून शक्यतो अशा काढून टाकायच्या. तर सुकीच करायच्या ना. आता ह्या ऑलरेडी उकळल्यामुळे ना शिजल्यात पण बिया चांगल्या, त्यामुळे भाजी पण होऊन जाईल लगेच सुकी. बघा एवढे सगळे गर भेटले. शिजल्यात ग मस्त.
साली निघाले ना आपोआप बहुतेक.
इकडे भाजीसाठी सगळी तयारी चालू आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे सगळे आपले मसाले. इकडे आपण कापून घेतलेल्या बिया आहेत आणि सगळे मसाले आहेत.
टोप चांगला गरम झालाय आणि आईने तेल टाकून घेतलंय.
राई टाकते जराशी.
जिरा ना, राई, मोहरी टाकून घ्यायची आणि
मोहरी, जिरा घातला थोडासा,
थोडासा जिरा
कांदा, टोमॅटो,
आणि टोमॅटो. जिरा, राई, कांदा, टोमॅटो आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं.
हळद,
हळद टाकून घ्यायचं
मसाला, तिखट मसाला.
आणि तिखट मसाला. कलर मस्त आला आहे. मसाला चांगला आपला आता परतवून झालाय आणि आता बिया ऍड करून घेऊया. आपल्या चॅनलवरती ना दोन व्हिडिओ आहेत बियांचे. जे सुरुवातीला ओले काजू असतात ना त्याची एक रेसिपी आहे आणि आता हे पावसाळ्यातले ओले काजू आपण म्हणू शकतो त्याची एक ही रेसिपी. खूप भारी होत्या भाजी. ह्या जरी बिया तुम्हाला भेटल्या नाही ना तरी जर तुमच्याकडे सुक्या बिया शिल्लक असतील तर त्या भिजवून पण तुम्ही 2 दिवस भिजत टाकायची आणि मग त्या कट करून घेऊन अशी भाजी करू शकता, ती सुद्धा छान होते. आणि हे बघा, भारी वाटते ना एकदम. वाफेवरतीच करायचं ना
ते आता शिजलेले आहेत ना, थोडंसं मीठ टाकते.
हो. हा, आणि थोडा मीठ चवीनुसार. हा मसाल्याचा एकदम सुगंध दरवळतोय, भारी वास येतोय.
किती? 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं ना. चला, 5 मिनिटात आपली भाजी तयार होईल खायला आणि टेस्ट करून सांगतो कशी झाली. भारीच झाली असणार आहे, कारण ही भाजी आम्ही दरवर्षी करतो. अजून काही दिवस आपल्याला ह्या बिया रानामध्ये गेलो तर मिळतील, शोधायला लागतील. आणि त्याच्यानंतरला एकदा तिला रोप आलं ना की मग त्या बिया काय कामाच्या नसतात, मग त्या काळ्या पडतात आणि मग खराब पण होतात. आणि जास्त पाऊस पडून गेला तर जास्त भिजल्यामुळे पण त्या खराब होतात. तर सुरुवातीचा जो पहिला पाऊस पडतो ना, सुरुवातीचे पावसाचे दिवस असतात, तेव्हा जाऊन ह्या बिया शोधून आणायच्या आणि भाजी करायची. आणि वरून थोडी कोथिंबीर. 5 मिनटं झाली आहेत,
झाली.
म्हणजे भाजी तयार आहे खायला. भाजी बघा किती भारी वाटते, मस्त बिया पण शिजल्यात आणि सुकीच करायची आपल्याला. चला आता गरमागरम भाजीबरोबर जेवायला घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.